नवऱ्याच्या मृत्यूनंतर सुलेखाताईंना त्यांच्या सासरच्या लोकांनी 2 वर्षाच्या मुलासकट घराच्या बाहेर हाकलून दिले आणि मग त्यानंतर त्या लहानशा रोहितला घेऊन लोकांच्या घरात काम करू लागल्या. त्यांनी स्वतः उपाशी राहून पोटाला चिमटा काढून त्यांच्या मुलाला शिकवलं आणि तो आता एक सरकारी अधिकारी झाला आहे. परंतु सुलेखाताईंची हालत मात्र पूर्वी जशी होती तशीच आताही आहे. रोहितला त्याच्याच कार्यालयात असणारी एक मुलगी पसंत पडली आणि मग दोघांचं नातं जुळलं. लग्नाचा दिवस होता. सुलेखाताई रोहित सोबत स्टेजवर उभ्या होत्या. तेव्हा सुनेने रोहितला सांगितलं की तुझ्या आईला स्टेजवरून खाली उतरव, तुझ्या आईमुळे माझा अपमान होत आहे. अचानक सुलेखाताईंचा अगदी जीवच निघून गेला. जेव्हा रोहित आईचा हात पकडून बोलू लागला, इथे जमल्यापैकी कोणाला जर मोलकरीण हवी आहे तर त्यांनी मला पैसे देऊन माझ्या आईला घेऊन जावे. हे ऐकून सुलेखाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा सुलेखाताईंना तो दिवस आठवला जेव्हा भर पावसात त्या त्यांच्या 2 वर्षाच्या रोहितला उराशी कवटाळून त्या भर पावसात कुठेतरी आसरा मिळतोय का हे शोधत होत्या. त्या देवाला प्रार्थना करत होत्या की हा पाऊस थांबू दे. त्या रात्री रस्त्याच्या आसपास कोणीही त्यांच्या ओळखीचं नव्हतं. जेव्हा त्यांचा नवरा जिवंत होता तेव्हा त्या घरात राज्य करत होत्या. आज त्याच घरातून त्यांना धक्के मारून बाहेर हकलून दिलं, ते पण पतीच्या निधनानंतर. त्या रस्त्याच्या कडेला फुटपाथवर बसून रडत होत्या की अचानक ढगांच्या गडगडाटीने रोहितला जाग आली. लहानसा 2 वर्षाचा रोहित घाबरून गेला आणि रडू लागला. तेव्हा सुलेखाताईंनी रोहितला त्यांच्या उराशी लावलं. तर जोरदार पावसामुळे जणू काही सुलेखाताईंच्या विचारांवर अगदी पाणीच फिरलं होतं. त्या त्या जोरदार पावसाकडे पाहत होत्या, जणू आज हा पाऊस देखील त्यांची एक परीक्षा घेत होता. त्यांनी त्यांच्याजवळ असलेल्या चादरीमध्ये रोहितला झाकून घेतलं आणि त्यानंतर स्वतः रस्त्याच्या कडेला फुटपाथवरती अशी जागा शोधू लागल्या जिथे त्यांचा आणि रोहितचा पाण्यापासून रक्षण होईल, परंतु तिथे असा कोणताच आसरा नव्हता. श्रावण महिन्यातला पाऊस होता. पावसासोबत हवेमध्ये प्रचंड गारवा होता आणि त्या गारव्यामुळे जणू काय सुलेखाताईंचे रक्त गोठत चाललं होतं. सुलेखाताई पूर्ण भिजल्या होत्या. रोहित देखील खूप घाबरला होता. थंडीमुळे ओले झाल्यामुळे दोघे थरथर कापत होते. रोहित त्या बोबड्या स्वरात सुलेखाताईंना बोलत होता, आया आपल्याला घरी जायचं नाही का ग आई, चल ना आपल्या घरी, मला खूप थंडी वाजते. सुलेखाताईंचा संयम जणू आता तुटलाच होता. त्या उंके देत रडू लागल्या आणि बोलू लागल्या, आता आपल्याला कोणाचेच घर नाही, मी तुला कुठे नेऊ, कुठे घेऊन जाऊ, जे आपले घर होते तिथून आपल्याला आता आपल्याच लोकांनी हाकलून दिला आहे.
आणि आपल्याला आता कोणतीही जागा नाही. सुलेखाताईंनी चारी बाजूकडे नजर फिरवली. त्यांना फक्त सुनसान रस्ता आणि काळी रात्र दिसत होती. दूर दूरपर्यंत त्यांना मदत करणारा कोणीच असं दिसत नव्हतं. मग त्या समोरच्या गल्लीत गेल्या. तिथे त्यांचं सासर होतं. वेगाने पावलं उचलत त्या त्यांच्या सासरी पोचल्या आणि मग दरवाजा लावला होता म्हणून त्या बोलू लागल्या, देवासाठी दरवाजा उघडा, बाहेर खूप जोरदार पाऊस पडतोय. माझा मुलगा आजारी पडेल. मी तुमच्या घराची इज्जत आहे, या घराची सून आहे. माझा नाही पण निदान माझ्या मुलाकडे तरी बघा. तो या घराचा वारसदार आहे. मी परकी आहे, परंतु माझा मुलगा तर तुमचाच रक्त आहे ना. हा तुमच्या भावाचा मुलगा आहे, तुमचा भाचा आहे. मला फक्त एक रात्र राहू द्या. परंतु सुलेखाताईंच्या त्या निर्दयी दोन दिरांना जरा देखील पाझर फुटला नाही. त्यांना जरा देखील सुलेखाताईंच्या परिस्थितीवर दया आली नाही. सासू सासरे आता जिवंत नव्हते. 3 भाऊ होते आणि त्यांचे घर 3 मजली होतं. हे तिन्ही भावांच्या नावावर होते. परंतु नवऱ्याचे डोळे बंद होताच नवऱ्याच्या नावावर जे काही होतं त्यावर देखील त्या दोन्ही भावांनी हक्क दाखवला होता. जे काही त्यांच्या नवऱ्याची प्रॉपर्टी होती त्या सगळ्यावरती त्यांनी कब्जा केला. त्यांना माहीत होते की ही एक लाचार स्त्री आहे, ती आमचा मुकाबला कसा करणार. दोन्ही जावा देखील अगदी निर्दयी होत्या. सुलेखाताई घराचा दरवाजा जोरजोरात वाजवत होत्या, रडत त्या विनंती करत होत्या, परंतु दगडाच्या काळजाच्या लोकांना सुलेखाताईंवरती थोडी सुद्धा दया आली नाही. त्यांनी दरवाजा उघडला नाही. रोहित जोरजोरात रडत होता आणि थंडीने अगदी कडकडीत होता. सुलेखाताई आसपासच्या शेजारच्या लोकांचे देखील दरवाजे वाजवले, परंतु कोणीही त्यांच्या मदतीसाठी बाहेर आले नाही. त्या बिचाऱ्या तशाच परिस्थितीत इकडे तिकडे रस्त्यावर फिरत राहिल्या. त्यानंतर थोड्या अंतरावर त्यांना स्मशानभूमी दिसली. तिथे कोणीही नव्हतं. स्मशानभूमी खूप जुनी होती, परंतु आता सुलेखाताई जवळ दुसरा कोणताच पर्याय नव्हता. त्यामुळे मुलाला घेऊन त्या स्मशानभूमी जवळ जाऊ लागल्या. जसे त्या स्मशानभूमीमध्ये गेल्या तिथे पत्र्याच्या शेडखाली मुलाला घेऊन बसल्या. भीतीने हृदय जोरजोरात धडधड करत होतं, परंतु त्या आता मजबूर झाल्या होत्या. त्यांच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. त्यांच्या डोळ्यातून फक्त अश्रू बाहेर पडत होते. त्यातल्या एका खांबाचा आधार घेऊन त्या टेकून बसून राहिल्या आणि मग रोहितकडे पाहिलं तर रोहित पूर्णपणे भिजला होता. त्याचे कपडे पूर्ण भिजले होते. तो थंडीने खुडखुडत होता. त्याची ती अवस्था पाहून आईचं काळीज अगदी पिळून निघालं होतं. परंतु त्या स्मशानभूमीमध्ये शेजारीच पत्र्याची शेड असल्यामुळे पाऊस आता रोहितपर्यंत येत नव्हता. त्यांनी त्यांच्याजवळ असलेल्या चादरीला घट पिळला आणि जोरात झटकन आणि मग पुन्हा एकदा रोहितला त्यामध्ये गुंडाळलं.
थोड्या वेळानंतर पाऊस थांबला. रोहित देखील आईच्या कुशीत असल्यामुळे झोपून गेला होता. सकाळ झाली तेव्हा रोहितला सुलेखाताई कुशीत घेऊन स्मशानभूमीतून बाहेर निघाल्या. दिवसभर त्या लोकांच्या घराचे दरवाजे वाजवून त्यांच्याकडून मदत मागत होत्या, त्यांच्याकडून काहीतरी काम नोकरी मागत होत्या, जेणेकरून त्यांना एक आसरा मिळेल आणि सोबतच काहीतरी काम करून त्या त्यांच्या मुलाचं पोट देखील भरू शकतील. त्या एक अनाथ होत्या. माहेरी त्यांच्या काकांनी त्यांचा सांभाळ केला होता. त्या 10 वर्षाच्या होत्या तेव्हा त्यांचे आई वडील एका अपघातामध्ये मरण पावले होते. आई वडील गेल्यानंतर सुलेखाताईंना त्यांच्या काकांनी त्यांच्या घरी ठेवलं, परंतु त्यांच्या काकूचं वागणं सुलेखाताईंसोबत अजिबात चांगलं नव्हतं. त्यांना ना शिक्षण दिलं होतं ना कुठली कला शिकवली होती. त्यांची काकू सुलेखाताईंना फक्त घरची काम करायला सांगायची. सुलेखाताई दिसायला खूप सुंदर आणि नाजूक होत्या, त्यामुळेच त्यांचं एका चांगल्या कुटुंबात लग्न झालं. खरं तर काकूला सुलेखाताईंचं लग्न तिच्या भावासोबतच करू द्यायचं होतं. त्याची पहिली बायको मेली होती, परंतु काकांचं मात्र सुलेखाताईंवर जीव होता. त्यामुळे सुलेखाताईंचे लग्न जनार्दन राव यांच्या सोबत झालं. जनार्दन राव खूप चांगले आणि एक तरुण होते. ते सुलेखाताईंवरती खूप प्रेम करत होते. त्यांची खूप काळजी देखील घ्यायचे. घरामध्ये कोणत्याच गोष्टीची कधी कमतरता पडू देत नव्हते. ते श्रीमंत नव्हते, पण तशी आर्थिक तंगी देखील नव्हती. सुलेखाताईंचं आयुष्य खूप सुखात चालू होतं. परंतु एके दिवशी रस्ता क्रॉस करत असताना जनार्दन रावांचा एका मोठ्या ट्रक ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आणि ते अपघात त्यांच्या जीवावरती बेतलं. जनार्दन राव हे जग सोडून निघून गेले. त्यानंतर सुलेखाताईंचं आयुष्य जणू उद्ध्वस्त झालं होतं. सुलेखाताईंच्या इतर दोन जाऊबाईपेक्षा त्या दिसायला खूप सुंदर होत्या. त्यामुळे ते आज जाऊबाईंना वाटू लागलं की जर ही घरात राहिली तर कदाचित ही आपल्याच नवऱ्यांना आपल्यापासून दूर करेल. कदाचित असेही होऊ शकतं की या सुंदर मुलीला बघून त्यांचे नवरे तिच्यावरती प्रेम करतील आणि मग आपल्याला घटस्फोट देऊन आपल्याला हाकलून लावून सुलेखाताईंसोबत लग्न करतील. त्यामुळेच त्या दोन जाऊबाईंनी आपापल्या नवऱ्यांना सुलेखाताई विरुद्ध भडकवलं आणि मग त्यांना घरातून बाहेर हाकलून लावलं. जाऊबाईने त्यांच्या नवऱ्यांना सांगितलं की ही आपल्या घरावर कब्जा करेल, सोबतच तिच्या मुलाला देखील आपल्याला सांभाळावे लागेल, ते आपल्यावर एक ओझं बनवून राहतील. एवढ्या महागाईच्या जमान्यात आपलं आपल्यालाच भागत नाही, त्यात त्या दोघांचा सांभाळ कसा करायचा, असं काहीच सांगून त्यांच्या नवऱ्यांच्या मनात सुलेखाताईंबद्दल त्यांनी राग निर्माण केला होता. नवरे देखील बायकांच्या शब्दांच्या पुढे नव्हते, सोबतच ते लालची देखील होते. त्यांनी विचार केला की जर सुलेखाताईंना आपण ह्या घरातून हाकलून दिलं तर पूर्ण एक मजला आपल्या नावावरती होईल. त्यामुळे त्यांनी त्याच वेळेला सुलेखाताईंना मारून घराच्या बाहेर हाकलून लावलं. 2 दिवस सुलेखाताई उपाशी तापाशी स्वतःसाठी काम शोधत इकडे तिकडे फिरत होत्या, परंतु कोणीही त्यांना कामावर ठेवण्यास तयार नव्हतं.
भुकेने व्याकुळ त्या एका फळ गाडीवर जाऊन पोहोचल्या. रोहित जोर जोरात रडत होता. भुकेने त्याची अवस्था देखील खूपच वाईट झाली होती आणि रोहितची अवस्था पाहून सुलेखाताईंचे हृदय मात्र तिळतिळ तुटत होतं. त्यांनी त्या फळवाल्याकडे हात जोडून विनंती केली आणि बोलू लागल्या, तुमच्या फळांमध्ये जे खराब फळ असतील ते खराब फळ माझ्या मुलाला द्या, जेणेकरून मी माझ्या मुलाचं पोट भरू शकेन. परंतु त्या फळवाल्याने त्यांना हाकलवून लावलं. सुलेखाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याच वेळेला सुलेखाताईंजवळ एक गाडी उभी राहिली. गाडीची काच उघडली गेली तेव्हा त्यामध्ये एक 50 वर्षाची बाई बसली होती. तिने तिच्या पर्समधून 100 रुपये काढले आणि सुलेखाताईंकडे दिले आणि बोलू लागली, या पैशांतून स्वतःच्या मुलांसाठी काहीतरी खरेदी कर. ती बाई खूप वेळापासून सुलेखाताईंना पाहत होती की त्या कशाप्रकारे स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी प्रत्येक माणसाच्या हातापाया पडत होत्या. त्यामुळे तिला सुलेखाताईंवरती दया आली आणि तिने सुलेखाताईंना 100 रुपये दिले. मला पैसे नको, मला काम पाहिजे, अशा सुलेखाताईंनी त्या बाईला सांगितले. ती बाई खूपच उदार मनाची होती. तिने सुलेखाताईंना तिच्या गाडीमध्ये बसवले आणि घरी घेऊन गेली. ते घर नव्हतं तर तो एक आलिशान बंगला होता. ती खूपच श्रीमंत बाई होती. तिचं नाव शालिनी होतं. परंतु तिच्या घरी देखील तिच्या सुनांचाच राज्य होतं. ती स्वतः खूप कोमल मनाची आणि उदार मनाची व्यक्ती महत्वाची बाई होती. परंतु तिच्या सुना मात्र खूप खट्याळ होत्या. त्यांनी सुलेखाताईंना आपल्या सासूसोबत पाहिलं तेव्हा त्या बोलू लागल्या, हे म्हातारे तुझ्यासोबत कोणाला आणलं आहेस? त्यावर शालिनीताई बोलू लागल्या की तिला मी माझ्या कामासाठी आणली आहे, कारण की मला इथे कोणीही विचारत नाही. त्या सुना काही बोलायच्या आधी शालिनीताईंची मुलं बोलू लागली, ठीक आहे चालेल, त्या बाईला तू तुझ्या कामांसाठी ठेव, जेणेकरून रोज रोजचीही भांडण तरी थांबतील. शालिनीताईंना थोडंसं हायसं वाटलं. तर दुसरीकडे सुलेखाताईंच्या डोळ्यातून देखील आनंदाचे अश्रू बाहेर आले. हात जोडून शालिनीताईंनी दिनेशचे आभार मानले. तर त्या शालिनीताईंच्या सुना तोंड वाकड करून आपापल्या खोलीत निघून गेल्या. शालिनीताईंना पुरेपूर कल्पना होती की सुलेखाताई आणि सुलेखाताईंचा मुलगा रोहित उपाशी आहे, त्यांना भूक लागली आहे. त्यामुळे शालिनीताईंनी लगेचच त्यांच्या नोकऱ्यांना सांगून सुलेखाताईंसाठी आणि तिच्या बाळासाठी रोहितसाठी जेवण आणायला सांगितलं. सुलेखाताई रोहितला भरू लागली आणि मग जे जेवण शिल्लक राहिलं होतं ते तिने स्वतः खाल्लं आणि देवाचे आभार मानले. थोडा जेवण पोटात गेल्यामुळे सुलेखाताईंच्या अंगात जरा ताकद आली होती. मग लगेच त्यांनी शालिनीताईंच्या सांगण्यावरून काम सुरू केले. त्यांनी पहिले तर त्या बाईच्या पूर्ण खुर्चाची साफसफाई केली आणि मग त्यांच्यासाठी त्यांच्याप्रमाणे जेवण बनवायला सुरुवात केले. आणि हे सगळं काम करत असताना रोहित त्यांच्या सोबत होता. तो तर इतका मोठा घर पाहून आणि सोबत आजूबाजूचे अनोळखी लोक पाहून थोडा घाबरलाच होता आणि तो सारखा रडत होता.
काल रात्रभर पावसात भिजल्यामुळे त्याला चांगली सर्दी, ताप आणि खोकला झाला होता. तो सारखं सारखं रडत होता आणि सुलेखाताईंच्या खांद्यावर डोकं ठेवूनच होता. जेव्हा सुरेखाताई किचनमध्ये जेवण बनवत होत्या तेव्हा शालिनीताईंची एक सुनबाई किचनमध्ये आली. तेव्हा तिने आजारी रोहितला पाहिलं तेव्हा तिला घाणच वाटली आणि ती बोलू लागली, ये तू तुझ्या घाणेरड्या मुलाला आमच्या किचनमध्ये का आणला आहेस? तुला माहीत आहे ना हा आजारी आहे, मग याच्यामुळे हे आजार पण पूर्ण घरामध्ये पसरेल. या घरात आमची मुलं देखील राहतात आणि इथे आमच्या खाण्यात पिण्याच्या वस्तू सामान आहे. माहीत नाही तुझ्या घाणेरड्या हाताने तू कुठे कुठे स्पर्श केला आहेस. चल निघ इथून. माहीत नाही या म्हातारीने रस्त्यावरून कोणाला उचलून आणला आहे. त्यानंतर त्या सुनेने नोकराला आवाज दिला आणि सुलेखाताईंना झटके मारून घराच्या बाहेर काढायला सांगितले. हॉलमध्ये गेल्यानंतर सुलेखाताई रडत रडत शालिनीताई यांना आवाज देत होत्या. तेव्हा शालिनीताई त्यांच्या खोलीमध्ये आराम करत होत्या. सुलेखाताईंचा आवाज ऐकून शालिनीताई खाली आल्या तेव्हा रागानेच बोलू लागल्या, कोणाच्या परवानगीने तुम्ही हिला हात लावला आहे? आणि मग यावरून सासू सुनांमध्ये जोरदार भांडण सुरू झाली. तर दुसरीकडे रोहित हे भांडण बघून जोरात रडू लागला. परंतु त्या भांडणाचा शेवट असा झाला की सुलेखाताईंना त्या घरात राहण्याची परवानगी मिळाली आणि सोबत शालिनीताई यांनी रोहितसाठी औषध मागवली. औषध रोहितला दिली तेव्हा रोहितला जरा झोप येऊ लागली. सुलेखाताईला त्या बाईसाठी पोळ्या देखील बनवायच्या होत्या, त्यामुळे सुलेखाताईंनी रोहितला तिथल्याच एका सोप्यावरती झोपवले. अजूनपर्यंत सुलेखाताई कुठे राहणार याबद्दल निर्णय झाला नव्हता, त्यामुळेच त्यांनी तिथे असलेल्या सोप्यावर रोहितला झोपवलं. आपल्या रोहितला इतकं गाढ झोपलेला पाहून सुलेखाताईंच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि मग रोहितचे गोड पापा घेऊन त्या सोप्यावर झोपून किचनमध्ये काम करण्यासाठी निघून आल्या आणि मग पुन्हा एक जोरदार कामाला लागून त्या बाईसाठी जेवण बनवायला सुरुवात केली. तेवढ्यात त्या बाईची छोटी सून तिच्या खोलीच्या बाहेर निघाली. सोप्यावर येऊन बसू लागली तेव्हा तिला तिच्या सोप्यावर रोहित झोपलेला दिसला. रोहितला पाहून तिच्या कपाळाला आठ्यास पडल्या आणि मग ती जोरजोरात ओरडू लागली, या घाणेरड्या मुलाला इथे कोणी झोपवलं आहे? तुला माहीत नाही का हा सोपा किती महाग आहे आणि याची किंमत काय आहे? या सोप्यावर तर आमच्या इतर नोकरांनी देखील बसायची हिंमत केली नाही आणि तू आल्या आल्या लगेच तुझ्या मुलाला या सोप्यावर झोपवलंस. मालकीण बाईच्या सुनेचा जोरजोरात ओरडणं ऐकून सुलेखाताई पुन्हा एकदा किचनमधून धावतच बाहेर आल्या आणि हात जोडून त्या सुनेला माफी मागू लागल्या आणि बोलू लागल्या, माझा मुलगा झोपला होता त्यामुळेच त्याला इथे झोपवलं.
तुम्ही सांगा मी माझ्या मुलाला कुठे झोपू? तेव्हा ते रागाने बोलू लागले, झोपलाच आहे ना, मग त्याला जमिनीवर झोपायचं, कारण हीच तुमच्या लोकांची लायकी आहे. त्यानंतर त्या सुनबाईंनी एका नोकराला बोलावलं आणि सांगितलं की हा सोफा नेऊन स्टोररूममध्ये ठेव आणि इथे मला उद्या नवीन सोफा दिसला पाहिजे, हा तर आता खराब झाला आहे. त्या सुनबाईचे बोलणे ऐकून सुलेखाताईंना खूपच वाईट वाटलं. त्यांना तर विश्वास बसत नव्हता की कोणी माणूस इतका उलट्या काळजाचा कसा असू शकतो. त्यांनी लगेच आपल्या मुलाला उचलला आणि आपल्या कुशीत घेतलं आणि मग नाईलाजाने किचनमध्ये एका कोपऱ्यात लादीवरती झोपवलं. त्या काम देखील करत होत्या आणि आपल्या निरागस मुलाला लादीवरती झोपलेला पाहून रडत देखील होत्या. अशी वेळ देखील येईल याची त्यांना कल्पना देखील नव्हती. खरं तर सुलेखाताईंच्या नवऱ्याने त्यांच्या या मुलासाठी एक खास बेड बनवून घेतला होता. त्याची गादी खूपच मऊ कापसासारखी लुसलुशीत होती, परंतु आज तोच मुलगा असा लादीवर झोपलेला आहे. हळूहळू सुलेखाताईंना ह्या सगळ्या गोष्टींची सवय होऊ लागली. त्या बाईने सुलेखाताईंसाठी एक खोली रिकामी केली होती, ज्यामध्ये जमिनीवरच अंथरून टाकले गेले होते. आणि मग आता सुलेखाताई आपल्या मुलासोबत तिथेच राहू लागल्या. त्या बाईने रोहितच्या शिक्षणाची देखील जबाबदारी घेतली आणि रोहितच त्या शाळेमध्ये ॲडमिशन केलं ज्या शाळेमध्ये तिचे नातू नातवंड शिकत होते. त्या बाईचे नातू खूपच उधळहट्टी आणि अभ्यासात एकदम ढ होते, परंतु रोहितने खूप मेहनत घेतली होती. त्या शालिनीताईंच्या सुना सुलेखाताईंना घालून पाडून बोलायच्या, टोमणे मारायच्या, तरी देखील सुलेखाताई त्यांच्यासमोर मान खाली करून गप्प उभ्या राहायच्या. त्यांना एकही शब्द उलट कधीच बोलत नसायच्या आणि हे सगळं रोहितही पाहत होता आणि त्यामुळेच आपल्या आईचं त्याचं मन तिळतिळ तुटायचं. त्याने त्याच्या मनाशी पक्क केला होता, काही झालं तरी चालेल, मला किती मेहनत करावी लागली तरी चालेल, पण मी माझ्या आईला या माणसांपासून, त्या नोकरीपासून कायमची सुटका मिळवून देणारच. त्याच्या आईने त्याच्यासाठी खूप जास्त त्रास केला होता, तरी ती एकटी असती तरी तिने किती मेहनत आणि किती लोकांचे इतके बोलणे खाल्ले नसते जितकी ती तिच्या मुलामुळे या घरामध्ये सहन करते. हळूहळू रोहित आता मोठा होत होता. अभ्यासामध्ये तो नेहमीच पहिला नंबर काढायचा आणि बक्षीस घेऊन घरी यायचा. रोहितची अभ्यासातील प्रगती, त्याची आवड बघून शाळेने रोहितच शिक्षण मोफत करण्याचं कबूल केलं होतं. रोहितची प्रगती पाहून सुलेखाताई खूप खुश होत्या, परंतु शालिनीताईंच्या सुना मात्र सुलेखाताईंवर खूप जळायच्या. खूप वर्ष उलटली, त्यानंतर त्या बाईचा मृत्यू झाला. त्या बाईचा मृत्यूनंतर सुलेखाताई आणि रोहितचे त्या घरांमध्ये खूप हाल होऊ लागले. रोहित आता मोठा झाला होता. शाळेमध्ये गेल्यावर त्या बाईचे नातू रोहितचे खिल्ली उडवायचे आणि सर्वांना सांगायचे की हा आमच्या नोकराणीचा मुलगा.
आहे. आणि त्यामुळे इतर सर्व मित्र रोहितची जी खिल्ली उडवायचे, परंतु ही गोष्ट कधीच घरी येऊन त्याच्या आईला सांगितले नाही. रोहित वेळेच्या आधीच खूप समजूतदार झाला होता. कदाचित तो जीवनाकडून खूप काही शिकला होता. तो सगळा अपमान अगदी शांतपणे सहन करायचा आणि कदाचित यामुळे तो प्रत्येक स्पर्धेमध्ये पहिला यायचा. त्याच्या आईच्या कष्टामुळेच, प्रार्थनेमुळेच तो आजपर्यंत इथपर्यंत पोहोचला होता. तो आज एक सरकारी अधिकारी झाला होता. त्या बाईचे नातू तर आजही फक्त आयुष्य आरामात पैसे उडवायचे, जुगार खेळायचे, दारू प्यायचे, नशा करायचे. यामुळे ते खूपच बदनाम झाले होते. तर दुसरीकडे रोहित खूप मेहनत करून स्वतःच्या पायावरती उभा राहिला होता आणि त्यांनी एक चांगलं नाव कमावलं होतं. तो महिन्याचे लाखो रुपये कमवू लागला होता. ज्या दिवशी रोहितला नोकरी लागली होती तेव्हा जणू त्याच्या आनंदाला पारावरच उरला नव्हता. सुलेखाताईंनी तर पूर्ण परिसरात आनंदाने पेढे वाटले होते. परंतु जेव्हा ती मिठाई शालिनीताई यांच्या सुनांकडे घेऊन गेल्या तेव्हा त्यांनी तो मिठाईचा बॉक्स फेकून दिला आणि बोलू लागल्या, आम्हाला नको ती मिठाई, तूच घेऊन जा. माहीत नाही कसे लोक होते ते, आयुष्यभर फक्त समोरच्या माणसाचा अपमान करत राहिले, लाखो करोडो रुपयांमध्ये खेळत राहिले. श्रीमंत लोक होते, परंतु तरी देखील स्वतःच्या मोलकरणीच्या मुलाला यशस्वी झालेल्या पाहून ते लोक जळत होते. सुलेखाताईंनी तो मिठाईचा बॉक्स उचलला आणि मग त्या दिवसापासून त्यांची नोकरी सोडून त्यांच्या मुलासोबत एका मोठ्या घरात शिफ्ट झाल्या. सुलेखाताईंचे आयुष्य खूप साधेपणाने जगल्या होत्या आणि तसेच नोकरी करत असताना त्यांनी साधे कपडे घातले होते. परंतु मुलाला नोकरी लागल्यानंतर देखील त्यांनी कपड्यांवर खर्च केला नाही. रोहितने सुलेखाताईंना कितीतरी वेळा सांगितलं की स्वतःसाठी नवीन कपडे घे, तू आता तुझं राहणीमान बदल, आता आपण श्रीमंत झालो आहोत, आपल्याला आता कोणाच्याच आधाराचीच काय कोणाच्या कोणत्याच गोष्टीची कमी नाही. तू देखील इतर बायकांप्रमाणे व्यवस्थित राहा, खुश राहत जा, तू माझी आई आहेस. परंतु सुलेखाताई हसून म्हणायच्या, बेटा, मनुष्याने कधीही त्याची लायकी विसरता कामा नये. मी देखील खुश आहे, मला सोने चांदी दागिने महागडे कपडे याचा काहीच मोहक नाही. सुलेखाताई होत्या तशाच आहेत, साधे कपडे घालायचे आणि सोबतच डोक्यावर पदर घेऊन सगळीकडे जायच्या. रोहित जिथे काम करत होता तिथेच त्याला एक मुलगी पसंत पडली. ती मुलगी देखील दिसायला खूप सुंदर आणि नाजूक होती. तिचं नाव कोमल होतं. कोमल देखील रोहितला पसंत करू लागली आणि बोलू लागली, मला तुझी माझ्या वडिलांसोबत ओळख करून द्यायची आहे, तू माझ्यासोबत लग्न करशील? रोहितला देखील काहीच प्रॉब्लेम नव्हता, परंतु तो बोलू लागला, मी माझ्या आईच्या परवानगीशिवाय काहीही करणार नाही. मी तुला पहिल्यांदा माझ्या आईसोबत भेट करून देतो. जर तिने होकार दिला तर मग आपण आपल्या नात्याबद्दल पुढे बोलूयात. रोहितचं बोलणं ऐकून रोहितच्या होणाऱ्या बायकोचा चेहरा थोडा पडला आणि ती बोलू लागली, तर या जमान्यात देखील आई वडिलांच्या बोलण्याला प्राधान्य देतोस. रोहित फक्त हसला, त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. घरी आल्यानंतर रोहितने जेव्हा ही गोष्ट आईला सांगितली तेव्हा सुलेखाताई बोलू लागल्या, मला माहीत आहे माझ्या मुलाची पसंत ही चांगलीच असेल. सुलेखाताईंनी देखील एक मुलगी पाहिली होती, जी खूपच सुंदर आणि संस्कारी होती. ती रोहितसाठी एकदम परफेक्ट होती. परंतु रोहितची पसंत ऐकली तेव्हा त्यांनी स्वतःच्या पसंतीबद्दल रोहितला काहीच सांगितलं नाही आणि मुलाच्या आनंदात त्यांचा आनंद मानला. जेव्हा मुलीकडच्या घरचे लोक रोहितच्या घरी आले तेव्हा रोहितचं घर आणि बँक बॅलन्स बघून खूप खुश झाली, कारण की आपली मुलगी ह्या आलिशान घरावर राज्य करत असं त्यांना वाटू लागलं. परंतु जेव्हा त्यांनी सुलेखाताईंना पाहिलं तेव्हा त्यांच्या मनात खूपच चलबिचल निर्माण झाली, कारण कोमलच्या आई वडील जराजच्या जमान्यातले टापटीप आणि मॉडर्न लोक होते. कोमलच्या आईच्या गळ्यात हिऱ्यांचा नेकलेस होता आणि तिने तिचे केस मोकळे सोडले होते. सोबतच चेहऱ्यावर खूप सारा मेकअप होता. ती खूप मॉडर्न होती. ती तिच्या दिरासोबत आणि नवऱ्यासोबत रोहितच्या घरी आली होती आणि अगदी बिनधास्तपणे त्यांच्यासमोर खुर्चीवर बसली होती. परंतु रोहितच्या आईने जेव्हा त्या कोमलच्या आई वडिलांना पाहिलं तेव्हा तिने लगेच डोक्यावर पदर घेतला, सोबतच मान खाली करून त्यांच्यासमोर बसली. जेव्हा कोमलच्या आई वडिलांनी रोहितच्या आईला पाहिलं तेव्हा बोलू लागले, ही रोहितची आई कमी आणि कामवाली जास्त वाटते. रोहित देखील कोमलच्या प्रेमात पूर्णपणे बुडाला होता. त्या मुलीसाठी तो काहीही करायला तयार होता. त्यांचं नातं फिक्स झालं, लग्न देखील ठरलं आणि लग्नाची तारीख देखील निघाली. रोहितने ज्या मुलीला पसंत केलं होतं ती खूपच हट्टी आणि एक नखरेल मुलगी होती. ती बोलू लागली की मी पारंपरिक साडी वगैरे काहीही नेसणार नाही. मला आजच्या जमान्याप्रमाणे जगायला आवडतं. मला आजच्या मॉडर्न युगाप्रमाणे मॉडर्नच कपडे हवेत. त्यामुळे रोहितच्या आईने ज्या साड्या पसंत केल्या होत्या त्या साड्या तिने सरळ नाकारल्या आणि बोलू लागली की मी माझ्या आवडीचे कपडे घेणार. रोहितची आई शांत झाली आणि म्हणाली की माझ्या मुलाच्या आनंदातच माझा आनंद आहे. असेच दिवस निघून गेले आणि लग्नाचा दिवस आला. लग्नाच्या दिवशी खूप मोठे बिझनेसमॅन, श्रीमंत घरातले लोक, तसेच मंत्रालयातील कामाला मोठ्या पोस्टवर असणारे लोक, राजकारणी, पुढारी आणि नामांकित कंपनीचे मालक रोहित आणि कोमलच्या लग्नामध्ये आले होते. रोहितची आई आज देखील खूप साधी कॉटनची साडी नेसून डोक्यावर पदर घेऊन त्या लग्नामध्ये उपस्थित होती. तिथे जमलेले लोक सारखं सारखं रोहितच्या आईबद्दल विचारत होते, परंतु जेव्हा त्यांना रोहितची आई कोण आहे हे समजायचं तेव्हा ते तर अगदी आवासून रोहितकडे आणि त्याच्या आईकडे पाहायचे आणि मग येऊन रोहितच्या बायकोला बोलायचे, तुझी सासू तर एक प्रकारची मोलकरीणच वाटत आहे, किती गावंढळ आहे ती. त्याचं ते बोलणं ऐकून कोमलला आणि तिच्या आई वडिलांना खूप अपमानित झाल्यासारखं वाटत होतं.
रोहितच्या बायकोचा देखील चेहरा पूर्ण पडला होता. जेव्हा रोहितने त्याच्या बायकोला उदास चेहऱ्याकडे पाहिलं तो विचारू लागला, काय झालं तुला? तू नाराज का दिसतेस? काय झालं आहे का? ती रोहित सोबत बसली होती. त्यानंतर रोहित सोबत प्रेमाने बोलत असताना इतरांना दाखवून रोहितला बोलू लागली, तुला दिसत नाही का लोक तुझ्या आईबद्दल कशा प्रकारे बोलत आहेत? मी तुझ्या आईला कधीही स्वीकारणार नाही. तुझी आई एक अशी बाई आहे जी आई कमी आणि मोलकरीण जास्त वाटते. रोहितने त्याच्या बायकोचे हे म्हणणं जेव्हा ऐकलं तेव्हा त्याला एक प्रकारचा धक्काच बसला आणि मग तो बोलू लागला, असं का? मग तुझं काय म्हणणं आहे, मी काय करू? तेव्हा कोमल बोलू लागली, हे बघ, मी तुझ्यावर खूप प्रेम करते, परंतु तुझी आई माझी जबाबदारी बिलकुल नाही. ही तर एक खरोखरच एक प्रकारे मोलकरीण वाटत आहे. तू एक काम का करत नाहीस? तू या मोलकरणीला काम का देत नाहीस? इथे उपस्थित असलेले लोक खूप श्रीमंत आहेत. नक्कीच इथे उपस्थित असलेल्या कोणाला तरी एका मोलकरणीची गरज असेल. माझी इच्छा आहे की आपला संसार सुरू होण्याच्या आधीच तू तुझ्या आईला त्या घरातून बाहेर हाकलून लावावं. जर हे तू केलंस तर माझ्यावर खूप मोठे उपकार होतील. रोहितने हे ऐकलं तेव्हा तो लगेच उठून उभा राहिला. रोहितची आई स्टेज समोर खुर्चीवर बसली होती. त्याच्या आईचा हात पकडून तिला स्टेजवर घेऊन आला. मुलाला असं वागताना पाहून सुलेखाताई खूपच हैराण झाल्या. लोक देखील रोहित आणि त्याच्या आईकडे पाहत होते. रोहित त्याच्या आईचा हात पकडून शुभेच्छा मधोमध आला आणि माईक हातात घेऊन बोलू लागला, इथे कोणाला मोलकरणीची गरज आहे का? जर कोणाला मोलकरीण कामासाठी हवी असेल तर त्याने मला पैसे देऊन माझ्या आईला घेऊन जावे. सुरेखाताईने जेव्हा रोहितच्या तोंडातून हे शब्द ऐकले तेव्हा तिचा जीव फक्त जायचाच बाकी राहिला होता. त्यांच्या डोळ्यांमधून अश्रू वाहू लागले. लहानपणापासून तर ते आत्तापर्यंत त्यांनी जे काही हाल अपेष्टा कष्ट सहन केल्या होत्या त्या सर्व काही त्यांच्या डोळ्यांसमोर झरझर जाऊ लागल्या. खरंच हा मुलगा त्यांचाच होता का, ज्याच्यासाठी त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य एक नरकापेक्षा जास्त जगल्या होत्या? आणि त्यातील काही लोक बोलू लागले, मी तुला इतके पैसे देईन, तर दुसरा कोणी बोलत होता की मी तुला इतके लाख रुपये देतो. परंतु रोहितच्या चेहऱ्यावर हसू आला आणि बोलू लागला, मी ज्या मुलीसोबत लग्न करणार होतो ती मला बोलली की तू तुझ्या आईला सोडून दे, कारण की ती माझ्या आईसोबत राहू शकत नाही. परंतु खरं तर हे आहे की मी अशा प्रेमावर लाथ मारतो जे प्रेम मला माझ्या आई बाबांपासून लांब करते, जी मुलगी माझ्यावर प्रेम करते, जी मला माझ्या आईला सोडायला सांगते, मी तर या मुलीला सोडतो जे लग्नाच्या आधीच मला असे सल्ले देते. जर लग्नाच्या आधी मला असं बोलत असेल आणि आईबद्दल सांगत असेल, उद्या लग्न झाल्यावर मला ती काय काय करायला सांगेल. मी ह्या आईला सोडून देऊ जिने आज मला इतक्या उंचीवर आणला आहे.
केवळ जिच्यामुळे आज मी शहरातील इतक्या श्रीमंत माणसांसोबत उभा आहे. जर माझ्या आईला वाटलं असतं तर तिने मला अडाणी ठेवलं असतं, तिने मला शिक्षण दिलंच नसतं, तिने मला रस्त्यावर भीक कशी मागायची हे शिकवलं असतं, माझ्याकडून काबाडकष्ट करून घेतले असते आणि मग मी यात आलिशान हॉलमध्ये कोणाला तरी कोल्ड्रिंक सर्व करत असतो, नाहीतर रस्त्यावर काहीतरी विकत असतो, नाहीतर कदाचित एखाद्या रस्त्याच्या कडेला हातगाडी लावून तिथे काहीतरी विकत बसले असतो आणि मग तुमच्यासारखे श्रीमंत लोक माझ्याकडे एक स्वच्छ नजरेने पाहून पुढे निघून गेले असते. परंतु आज हे सगळं माझ्या आईच्या मेहनतीचा आणि आशीर्वादाचा परिणाम आहे. आज तिच्याचमुळे मी इथे उभा आहे. यानंतर रोहितच्या होणाऱ्या बायकोकडे रागाच्या नजरेने पाहत म्हणाला, मी माझ्या आईला कधीही सोडणार नाही. आणि यानंतर रोहित त्याच्या आईचा हात धरून तिथून जाऊ लागला. उपस्थित पाहुणे रोहितकडे आणि त्याच्या आईकडे फक्त पाहत होते. तर दुसरीकडे कोमल खूप वेळाने रोहितकडे माफी मागायला आली, परंतु रोहितने मात्र तिला माफ केले नाही आणि तिच्यासोबत सगळे संबंध तोडून टाकले. त्याच्यासाठी त्याची आईच सर्वस्व होती आणि खूप महत्त्वाची होती. मग काही महिन्यानंतर सुलेखाताईंनी रोहितचं लग्न त्यांनी पसंत केलेल्या मुलीसोबत लावून दिलं, जी खरंच खूप चांगली आणि संस्कारी होती आणि ती रोहितच्या घराची आणि रोहितच्या आईची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागली. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, रोहितने भर लग्नामध्ये लग्न मोडून जी मुलगी त्याच्या आईला सोडून द्यायला सांगत होती तिलाच त्याने सोडून दिलं आणि आपल्या आईची शेवटपर्यंत साथ दिली, हे योग्य केलं की अयोग्य हे कमेंट करून नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.